आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. व्हॉइस ऑफ मीडियाची धुळे शहर अध्यक्षपदी सोपान देसले तर उपाध्यक्षपदी भास्कर फुलपगारे यांची निवड. व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून धुळे शहरासह जिल्ह्याभरात पत्रकार दिन जोमात साजरा झालाय. जिल्ह्यातील शिरपूर, शिंदखेडा आणि साक्री तालुक्यासह शिरपूर शहरामध्ये पत्रकार दिनाचे औचित्य साधत व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर धुळे शहरात व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या धुळे शहर नवनिर्वाचित कार्यकारिणीच्या पदाधिकारी व सदस्यांना आज व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे जिल्हाध्यक्ष भूषण अहिरे यांच्या उपस्थितीमध्ये धुळे जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारितेचा विश्वास दृढ करण्यासाठी नवनियुक्त पदाधिकारी व कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्रक देताना अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी संघटनेकडून राबविल्या जात असलेल्या उपक्रमांचे कौतुक देखील केले आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या हस्ते व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या धुळे शहर कमिटीमध्ये नव्याने सामील झालेल्या धुळे शहर अध्यक्ष सोपान देसले, धुळे शहर कार्याध्यक्ष अजिम शेख, धुळे शहर उपाध्यक्ष भास्कर फुलपगारे, धुळे शहर सरचिटणीस धनंजय गाळणकर, धुळे शहर कार्यवाहक मनोज चौधरी, धुळे शहर सदस्य रामकृष्ण मिस्तरी, धुळे शहर सदस्य निसार अहमद अब्दुल जलील, धुळे शहर सदस्य संतोष दोरकर, धुळे शहर सदस्य सिद्धार्थ मोरे, धुळे शहर सदस्य छुटूलाल मोरे, धुळे शहर सदस्य राजेंद्र देवरे, धुळे शहर सदस्य जॉनी पवार, धुळे शहर सदस्य पूनम चंद्रकांत बेडसे, धुळे शहर सदस्य अभिजित राजेंद्र मोहिते यांना नियुक्तीपत्रक देऊन सन्मानित केले आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.